हाय हॅलो, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मी Snehlata Dhandore. हे बघा, मुलं कॅरम खेळतात. आज दहीहंडीची सुट्टी आहे. सर्वांना दहीहंडीच्या शुभेच्छा आहे. बघा, मुलांना सुट्टी आहे.
तर गाईज, आता आम्ही कॅरम खेळणार आहोत. खूप मज्जा येते आम्हाला कॅरम खेळून. म्हणून आम्ही सारखं कॅरम खेळतो. अजून खूप न्यू न्यू गेम आहे, पण आता आपण चला कॅरम स्टार्ट करूया. फर्स्ट
हा सार्थक आहे, ते आदिती. हे बघा, व्हाईट आणि ब्लॅकचे पैसे पैसे खेळायला.
म्हणजे कुठला पण काढू शकतो.
कुठला पण काढू शकतो. काढली?
गाईज, मी एक व्हाईट काढतो.
गाईज, मी एक ब्लॅक काढलेली आहे. आता अजून एक काढूया.
कट.
गाईज, आमच्याकडे खूप सारे गोटी आणून बसलेले आहेत.
हे बघा, आदिती काय बोलते, बोल ग.
तर गाईज, आता बघू शकताय आम्ही अशा प्रकारे हा कॅरम खेळतोय, जो तुम्हाला दाखवत दिसतच आहे. तर चला, आता मी ही जी गोटी आहे त्याला आपण मारूया आपण. तर गाईज, बघू शकता माझी ही एक गोटी अशा प्रकारे गेलेली आहे. आता दुसरी गोटी ट्राय करूया, निघते का. तर गाईज, नाही निघली. आता माझ्या भावाची डाव आहे.
आता गाईज, माझी डाव आहे. बघूया आता आपण कुठली काढूया. हे बघा, आता बघा, थांब. आता बघा, हे आपण गोटी काढतोय ही वाली. आता ही काढूया. गाईज, नाही गेली. आता आधी.
तर गाईज, आता माझी डाव आहे. तर चला, आता आपण खेळूया. तर गाईज, नाही गेली माझी. मला वाटलं गेली, पण नाही गेली. आता माझ्या भावाची डाव आहे. नाही गेली. Oh my God.
Guys, मला बोनस भेटला.
ओके.
ए, वाईट होती.
आता माझ्या ए खेळच ना, डबल डबल डाव घेतले. ओके, माझी एक डाव, एक गेली वाईट. अजून एक वाईट गेली. दे माझी एक वाईट. आता बघूया अजून एक खेळ बाकी. ओके. यार, लॉक झाले यार.
बर ग, बोल.
ब्लॅक गेले.
दहीहंडीचा लय पाऊस आहे.
तर गाईज, आज एक सांगू तर दहीहंडीला खूप खूप म्हणजे खूप पाऊस आहे आणि जर दरवर्षी आपण बघतो तर एवढा पाऊस नसतो दहीहंडीला, पण खूप जोरदार पाऊस आहे. आमच्या इकडे पण खूप जोरदार पाऊस आणि खूप सारे दहीहंडी बांधलेले आहेत, पण आता कोणी केली नाही, फोडली नाही, कारण की या पावसामुळे. आणि आता न्यूजमध्ये आम्ही बघितलं आहे की आता म्हणजे आम्ही आता घर बसल्या बसल्या न्यूजमध्ये बघितलं की 10 थर लागलेले होते दहीहंडीचे. खूप मज्जा पण येते बघायला, पर असं रिअलमध्ये बघायला मज्जा येते. पर गाईज, आता खूप पाऊस आहे आणि पावसामुळे बाहेर पण नाही जाऊ शकत. बाहेर गेलो सर्दी होणार आणि सर्दी झाल्यावर मग आपल्या शाळेची होती सुट्टी, म्हणून मी गाईज बोलतीये. तर गाईज, पावसामुळे बाहेर नाही जाऊ.
पावसामुळे बाहेर गेलो
मला वाटतं माझ्या भावांनी 2-4 गोटे उचललेले आहेत.
उचलल्या.
ते उचललेले आहेत guys.
काहीच उचलल्या नाही तर माझ्या उद्या तशाच होत्या.
गाईज, आता माझी परत डावे मी खेळतीये.
अरे माझी
बघा गाईज, चला मी खेळते. ठीक आहे, आता माझ्या भावाची डाव मी एवढे मोठे सारे घेतलेले आहेत गाईज, झापले नाही ते.
गेली की
Queen, it's not queen. अरे हा, okay, not bad. गेलती for okay, not.
दुसरी नाही.
Take your white. Black white गेलेली आहे माझी. ओके ओके, पकड. हो, नाही गेली गाईस. एवढे जवळ असून गोटी जात नाही. गेली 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 गेली. ओके,
गेली ड्यू.
ड्यू ना, ड्यू भर. आता ड्यू भरते गाईस. ब्लॅक गोटी ड्यू भरते. तर गाईस, मी ब्लॅक गोटी भरलेली आहे आता.
ए, दे ना ड्यूची काय टायची होते चल.
अरे पण गेलती ना, गेलेली पण गेलेली पण धाव.
पण तू ड्यू भरला ना त्याचं.
ओके, रिमोट कंट्रोल मारायचं होतं पण नाही. आता माझ्या भावाची काढूया. हा, गेली दादाची. त्याची ब्लॅक गेली आहे.
आता उद्या काय करणार? उद्या पण सुट्टी ना तुला?
हा, उद्या संडे गाईज. उद्या थोडा म्हणजे अभ्यासच, आता आम्ही अभ्यास करून फ्री झालेलो आहे. आता जस्ट आम्ही अभ्यास करून फ्री झालेलो आहे. म्हणजे थोडासा माइंड फ्रेश करायसाठी, थोडासा माइंड फ्रेश करायसाठी आम्ही कॅरम खेळतोय. आता माझी डाव आहे गाईज. हा कॅरम असं झालेला आहे. असं कसं काय केलेलं आहेस तू? पकड कॅरम. गाईज, कॅरमच्या खालचं काय?
खाली गोटी गेली कॅरमच्या, काढली.
कर. हा, आता माझी डाव. ओ, वाईट गेलेली आहे गाईज. ओके, माझ्या भावाची डाव आहे.
गेले गाईस.
<laughs> गाईज, लालच बुरी बला आहे माझ्या भावावर शोभलेलं आहे, कारण की त्यांनी जेव्हा क्वीन काढली तर तो मला आताच गेली समज, पण त्याची नाही गेली. आता माझी डाव आहे. तिकडून हलवायची ही गोटी मी गेलती, पण खाली गेली आहे. आता गाईज,
तू बोल रे. तू हंडी फोडायला गेलतास का?
काय जाता माझी बाबा.
हा, हंडी फोडून बघून आला? हा, बघायला गेलता?
हा, बघायला गेलतो.
सांग.
बघायला गेलतो गाईस. खूप मोठे मोठे थर लावलेले, 8-9 थर लावलेले लय जणांनी. आणि काय काय जणांनी तर 7 7 7 5 पण लावलेले तर
तिथं बघून बोल. सलामी देत होते हंडी फोड.
हा, आणि काय काय जणांनी तर डायरेक्ट हांडीच फोडली.
पावसामुळे जास्त थांबला नाहीस ना बघायला?
पाऊस सुरूच होता.
आधी ती बघा काय बोल.
तर गाईज, मी पण गेले नाही, मी गेली नाही बघायला, कारण की मम्मी बोलली, ए गाईज, हा कसा हलवतोय.
<laughs>
तर गाईज, मी गेली नाही पावसामुळे, कारण की खूप पाऊस होता आणि माझा भाऊच गेलता, माझे भाऊ आणि माझा पप्पा.
गाईस, माझी किंग आणि कवर गेली.
नाही, माझे पप्पा कामाला गेलते, फक्त तोच एकटा गेलता. माहित नाही दहीहंडी फोडायला गेलता का बघायला गेलता, आम्हाला काहीच माहित नाही.
गाईस, मम्मी मम्मी मम्मी.
पण हा बोलतोय की गेलतो बघायला म्हणून. तर गाईज, आमचा फर्स्ट राऊंड झालेला आहे.
हे बघा.
गाईस, बघा, मी किंग कवर काढली आहे.
फक्त किंग कवर काढलेले आहेत गाईज, आणि माझ्याकडे खूप सारे गोटे आहेत. पुढे ना हे बघा गाईज, बघा कसं गाणं बोलतोय आता गाईज.
राजीचा.
तर गाईज, एवढंच बोलून खतम करतो, कारण की गेम जिंकलेले आहे मी.
ए, मी जिंकलोय, मी जिंकलोय.
कोण जिंकले? कोण क्वीन कोणाकडे आले?
माझ्याकडे आहे क्वीन गाईस.
पण क्वीन असून काय फायदा नाही, गोटे किती आहेत त्याच्याकडे?
हा,
थांबा मोजूया.
गाईस, थांबा मोजूया, थांबा मोजूया.
खेळ आता अजून एक हा.
आता आदिती मोजते किती आहे. ही ना, ही 20ची असते.
क्वीन कोणी काढली? तू काढलीस?
हा, किंग ही 20ची असते.
थांब, मी मोजणार. 20, 40, 40, 60.
90.
हा हा.
काय?
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 काय?
100.
थांब थांब. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100. हा 100. हा.
ढेकर आला. ओके.
100, 110, 120.
130.
नीट बस ना.
काहीच फरक
थांब बाळा. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 110, 120, 130.
1, 2, 3, 4, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 20, 21, 22. अरे, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100, 120, 130.
110, 120.
120 ना. 1.
अरे थांब, तू चुप रे.
ए, थांब रे, थांब. थांब आता गाईज, मी नीट मोजते.
तुझा टेबल.
2 1 2, 2 2 4, 2 3 6, 4 8, 2 5 10, 2 6 12, 2 7 14, 2 8 16, 2 9 18, 2 10 20. माझे किती झाले? 210 था यार. गाईज थांबा जरा, कळत नाहीये मला, खूप कन्फ्युजन होते.
आवाज मी
जा ना, मी माझी.
10, 20,
2, 10, 20, 30, 40, 50,
60, 70, 80, 90, 100, 110, 120, 130, 140, 150, 160.
Okay, 160 40 आहे.
160 आहेत आणि माझी आता मोजूया गाईस. तिथंच बघूया आता. माझ्याकडे ही क्वीन आहे. ही क्वीन 50ची असते. 50, 60, 70, 80, 90, 100, 110, 120, 130, 140, 150, 160.
तर गाईज, जिंकलेली आहे मी.
नाही, तुझी पण 160च होते.
माझे 160 नव्हते गाईज, ह्याच्यापेक्षा जास्त होते.
हा बरं, मोज मोज मोज, परत मोज हा बा.
काय गाईज, काय चाललंय? थांबा, परत मोजते, थांबा, थांबा, थांबा.
ह्यांचा गेम असाच चालू राहणार आमचा गेम.
थांबा guys, परत मोजते.
ए थांबा.
10, 20, 30,
40, 50, 60, 70, 80, 90, 100, 110, 120, 130, 140, 150, 160.
Tie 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 टाय झाला.
झालाय दोघांमध्ये.
तर काही असंच गेम आमचं चालू राहत असणार. तर व्हिडिओ आवडले असल्यास
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
बाय. आणि तुम्हाला गोकुळ अष्टमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
बाय. बोल.
बाय.
अरे गाईस, बघा माझ्याकडे एवढे सारे गुट्टे आले.
बाय.